वेतोबा काजी तुमच्या आनंदी टूमध्ये तुमचा स्वागत असा. ह्यो रोड गेलो हा वेतोबा मंदिराकडे, हा जातोय सरळ वेंगुर्ल्याकडे आणि ह्यो गेलो आमच्या शिरोडा बीचला. इथे राहण्याची आणि जेवणाची उत्तम सोय, चला दाखवतोय. ही असं आमची पार्किंगची सोय कशी आहे बघा. होय ते बस येऊ नये, होय ते सहली येऊ नये, डायरेक्ट खैसर बिंदास राहतले. पार्किंग बघितली. ही असं आमची विहीर, विहिरीक आमच्या भरपूर पाणी, काही एक टेन्शन नाही. आणि ह्या बघा, ह्या रेस्टॉरंट केला तसा ते येऊ का आतमध्ये? आजी येऊ का आतमध्ये?
रूम सर्व्हिस फर्स्ट क्लास आहे एकदम.
आवडला ना तुला माझी?
एकदम एकदम छान आवडलं.
<laughs> आजी पण आमच्या खुश झाल्या एकदम.
जेवण पण छान, नाश्ता, जेवण, चहा सगळं उत्तम आहे अगदी.
चला आता बाकीचे रूम दाखवतो. तीन नंबर आमची रूम, पण हे जरा नॉन ए सी आहे कळला. पण रूम रूम असा एकदम मोठी, जरी आता दोन दोन माणसाचं बेड लावलं तरी पण तुमका वाटलं चार किंवा चारपेक्षा जास्त जरी असलं एक्स्ट्रा बेड लावू शकतो यांका. मोठो मिरर आहे बघा. आणि हडे जरा मस्तपैकी निसर्गरम्य झाडा मिडा झुडपा सगळा व्यवस्थित. आणि दुसरं म्हणजे माझा वाय नेटवर्क जरी नसला तरी वायफाय महत्त्वाचा, वायफायचो वायफाय कंटिन्यू चालू आहे. आणि नेटवर्क असा बी एस एन एलला वोडाफोनला नेटवर्क असाच. आणि हे बघा, ही आमची टॉयलेटची पण सोय आहे, सगळं व्यवस्थित मोठे टॉयलेट असत. तसा निसर्गरम्य वातावरण आहे सगळा. कोकणात दिल्यानंतर पहिलं निसर्ग महत्त्वाचा समजल्या. मग काय जण म्हणतो चारही बाजूना डोंगर, चारही बाजूना कल्पवृक्ष असला का आपणा प्रसन्न वाटतं, ता महत्त्वाचा असा. ह्यो चार नंबर रूम, ह्यो पण विडो म्हणजे नॉन ए सीच रूम आहे ह्यो. ह्याच्यात पण दोनापेक्षा जास्त पण राहू शकतं, दोन तसंच रूम हा, पण फक्त जरा हे बघा तो मोठो मिरर आहे, आरसो आमचो व्यवस्थित. हा एक पाच नंबरचा ए सी रूम आहे, पण ते आता कस्टमर बाहेर गेला मी दाखवू शकत नाही, सॉरी कळलं. आणि हा मोठा हॉल आहे, ह्याच्यात मोठ होई तेवढी बस येऊ दे, एखादी सहल येऊ दे, त्याची अरेंजमेंट करू शकतो आपण. मोठा म्हणजे जवळजवळ तीस पस्तीस माणसं बिंदास राहू शकतात. असा मोठा हॉल आहे, असा डोमेट्री हॉल म्हणतात ना तसा, काही भीती नाही, टेन्शन नाही अजिबात. हे आमचं ह्यो असा हॉल, हॉलात आम्ही मोठी टी व्ही लावलेली आहे. तुमका I P L बघूची असली तर ती बिंदास बघू शकतात. वायफायचं स्पीड पण बघा, हा आहे ना पाश. हे आहेत माझे काका आणि हा माझा भाऊ. काका जरा थोडीशी माहिती द्या.
नमस्कार मंडळी, मी आनंदी होमस्टेप्रमाणे आनंदी टूची मी व्यवस्था केलेली आहे. जसं आनंदी होमस्टेला जेवण असतं, राहण्याची सोय आहे, त्याच्यापेक्षाही चांगलं इथे राहण्याची सोय आहे, पार्किंगची सोय आहे आणि बाहेर हॉटेलच्या बाहेर जरा रेस्टॉरंटची व्यवस्था करतो आहे, अजून करायची आहे, अरेंजमेंट केलेली नाही, ती चार पाच दिवसात मी करणार आहे. म्हणजे बाहेर लोकांना ओपनमध्ये जेवायला पण बरं वाटेल ह्या दृष्टिकोनात. आणि हे माझे दोघे पुतणे आहे, आमचं एक फॅमिली हे आहे संपूर्ण, एक
म्हणजे एकत्र कुटुंब आहे आमचं.
असं आजकाल एकत्र कुटुंब दिसत नाही.
हां आणि
आणि सांगण्याचा हेतू काय माझ्या, प्रत्येक घरातला प्रत्येक माणूस पूर्ण जेवण बनवतोय. पूर्ण जी पूर्ण थाळी असते ती सगळी थाळी प्रत्येक, मी जरी नसेल तरी हे काका बनवत आहेत पूर्ण जेवण. तो भाऊ पण पूर्ण चांगली बिर्याणी बिर्याणी पाहिजे असेल ती पण हा पूर्णपणे चांगली बनवतोय. हे वैशिष्ट्य आहे. आणि एक एक खरोखर सांगण्याचं म्हणजे एकत्र कुटुंब कुटुंब म्हणजे खूप महत्त्वाचं आहे.
लोक कसे येऊन खुश होतात. इकडे पाहिजे तर बाहेर आतमध्ये कंटाळा आला तर इकडे आरामात बसतात, सगळे व्यवस्थित हवेशीर एकदम. तुम्हाला हा रोड गेला आहे ना, तो शिरोडा बीचवर गेला आहे, एक किलोमीटर इकडे. तुम्ही
आणि जरा पुढे गेल्यानंतर ना सागरतीर्थ बीच लागतं, एकदम शांत बीच, सागरतीर्थ बीच.
बुकिंग आम्ही फोनद्वारे करतो आहे. नंबरवर, म्हणजे माझा नंबर घ्या, nine six seven three six eight zero five three five. परत एकदा सांगतो, nine six seven three six eight zero five three five. ह्या नंबरवर तुम्ही कॉल करून चौकशी किंवा इन्क्वायरी करू शकता. आणि नंतर ॲडव्हान्स पे केला, आम्ही एक हजार ॲडव्हान्स घेतो आणि तुमचा बु रूम बुक करून ठेवतो.
तेव्हा कोकण आपलंच असा, आनंदी आनंदीमध्ये रवा आणि आनंदी होऊन जावा,
तुम्ही अवश्य आमच्या आनंदी टूला भेट द्या आणि खूप आनंदी होऊन जा.
आणि आणि खरोखर आनंदी होऊन जावा. धन्यवाद.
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 देवात
देवाक
देवात काळजी.
काळजी.
काळजी.